नमस्कार मंडळी, वाचन डॉट कॉम मध्ये तुमचं मनापासून स्वागत. अठरा जुलै अण्णा भाऊ साठे यांचा स्मृतिदिन. त्यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्याच अत्यंत गाजलेल्या मरीआईचा गाडा या कथेचं अभिवाचन आज आम्ही करणार आहोत. मी डॉक्टर सुप्रिया आणि डॉक्टर महालक्ष्मी तुमच्यासाठी कथा घेऊन आलो आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला आठवण करून देतीये, जर आमचा कंटेंट तुम्हाला आवडला असेल, आवडत असेल तर नक्की कमेंट, शेअर, लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता ऐकूया मरीआईचा गाडा.
पाऊस पडून खडवं पडलं होतं. आकाश अगदी चांदीच्या भांड्यासारखं लखलखीत दिसत होतं. ढगाचा एकही डाग त्याच्या पाठीवर नव्हता. गावात उदास वातावरण वाटत होतं. गल्ल्या उगीचच लोळत होत्या. सर्व घरं भकास होऊन बसली होती. गावाच्या मध्यभागी असलेला पार खिन्नपणे उभा होता. गावकरी गंभीर मुद्रा करून आजूबाजूला बसले होते. स्त्रिया, मुलं हवालदिल होऊन आपल्या भविष्याचा विचार करीत होती. गावात मरीआई शिरली होती. त्याचा विचार करण्यासाठी गाव जमला होता. हाग ओकीनं दहा माणसं पडली होती. त्यांचं काय होणार? आणखी कोणावरती भयंकर पाळी येणार? गावचे चार शहाणे म्हातारे पारावर विचारमग्न बसले होते. निर्विकार चेहरा करून ते आपापसात कुजबुजत होते. परंतु ते गावात शिरलेल्या मरीआईचा विचार करीत नव्हते, तर त्यांच्या डोळ्यापुढे तो वरच्या आळीचा नाना उभा होता. त्या चौघा म्हाताऱ्यांना तो नाना मरीआईपेक्षाही भयंकर वाटत होता. वरच्या आळीचा नाना तरुण होता. नव्या विचारांचा तो पाठपुरावा करीत होता. तो करील तशी गावची पोरं करत होती. गावच्या मुलांनी शिकावं, शहाणं व्हावं याचा तो विचार करी. जुन्यानं जाऊन नवं यावं म्हणून तो धडपडे. परंतु ते चार म्हातारे त्याच्या नावानं कुडत होते, चरफडत होते. कालचं पोर त्याला काय कळतंय, असा त्यांचा दावा होता. त्या चार म्हाताऱ्यात सटवाजी हा देहानं आणि उत्पन्नानं जाड होता. त्याच्या वयानं साठी मागं टाकली होती. मात्र त्याच्या वयाचा आणि श्रीमंतीचा दुहेरी दरारा गावात कायम होता. तो उघडा बोडका अंगावर घोंगडीची खोळ घेऊन बसला होता. निम्म घोंगडं ढुंगणाखाली घेऊन आपल्या गुडघ्यावर दाढी टेकून पुढं बसलेल्या केरूच्या तोंडाकडे टक लावून तो पाहत होता. तो बोलत नव्हता.
आणि केरू नलावडा आपल्या थोटक्या मिशा चाचपीत सटवाजीच्या थोटक्या नावाची पाहणी करीत होता. केरू अंगानं किडकिडीत होता. तो जीव घोटाळेपर्यंत बोले, त्यामुळे लोक त्याला बडबड्या केरू असं म्हणत. आपण कधी मरणार नाही, आपल्या आयुष्याची कागदपत्र देवाघरी वाळवीनं खाल्ली आहेत, म्हणूनच आपण लवकर मरत नाही असं तो लोकांना सांगे. ती कागदपत्र वाळवीने खाल्ली म्हणून तो देवाचे आभारही मानित होता. हा केरू नंबर दोनचा शहाणा समजला जात असे. तिसरा भाऊ बाबाजी यानं सत्तरी केव्हाच ओलांडली होती. त्याच्या पाठीला पोक येऊन तो डुकराप्रमाणे खाली पाहत चाले आणि खाली मुंडी घालूनच जोरानं बोले. हा भाऊ कपाळाला हात लावून बसला होता. चौथा महात्बा हा दिसायला पैलवानाप्रमाणे दिसे. त्याचं वय पस्तीस वर्षांचं होतं, पण दुर्दैवानं त्याचे सर्व केस पिकून त्याला जबरीनं म्हाताऱ्याच्या पंक्तीला बसवलं होतं. गावची पोरं त्याला म्हातारबा या नावानं हाका मारीत आणि म्हातारबा रोज जडीबुटीचं औषध लावून पुन्हा पांढऱ्याचं काळं करण्याची शिकस्त करीत होता. असे हे चार म्हातारे रोज एकत्र बसत आणि त्या तीनशे घरांच्या गावात बसून त्रिखंडाची चेष्टा करीत. कधी ते स्वराज्य मागणाऱ्यांना म्हणत, फुक्काट माराल, इंग्रजांच्या राज्यात दिवस मावळायचा नाही. शिवारातून गेलेल्या आगगाडीची शीळ ऐकून ते म्हणत, भूत हिच्या भाना हिला शोभा आहे का, बैलगाडीशिवाय गाडी नव. आणि नाना तर त्यांना सैतानच भासत असे.
सटवू नाना, ऐकता का?
त्याबरोबर सर्व म्हातारे सावध झाले. त्यांनी केरूकडे पाहिलं. सटवाजी दाढी तशीच गुडघ्यावर ठेवून म्हणाला, हं बोला काय?
माझ्या डोळ्याची पापणी लवतीया, कोणतरी मरणार.
त्यानं मरण आणि पापणी यांची सांगड घातली आणि दीर्घ निश्वास टाकला. कुणीतरी का संकऱ्या जंगमच पुचकणार, लई झार आहे तो.
पण मला वाटतं तो पाटलाचा नाणे आधी मरायला पाहिजे.
होय होय खरंच तो लय वंगाळ आहे. अव तो नान्या आमासनी गाढव समजतोय. ते चौघे हळूहळू कुजबूज करीत होते. मांग, महार, चांबार, कुंभार, नावी सर्व गाव जमला होता. पण त्याची त्या चार म्हाताऱ्यांना जाणीव नव्हती. ते आपल्याच विचारात दंग होते. आपला वैरीही नानाही येऊन बसला आहे हे त्यांच्या लक्षातच आलं नव्हतं. शेवटी नाना उठून उभा झाला. त्यानं आपले दोन्ही हात जोडून कपाळाला लावले आणि सर्वांना ऐकू जाईल अशा आवाजात तो म्हणाला, सटवू नाना, गाव जमला, अहो सभा सुरू करा.
नानाचा खणखणीत आवाज ऐकून ते म्हातारे एकदम भानावर आले. त्यांनी चौफेर निरखून पाहिलं आणि भुवया चढवीत सटवाजी म्हणाला,
मग कर की सुरू.
तसं कसं, तुम्ही वडकशाल हायसा.
अरे तू सुरू कर, शेणा आहेस तू.
असं एकमेकावर येऊ नका. गावात मर्याय शिरली या, त्याचा अगोदर विचार करा. तराळ्यानं हात जोडून विनंती केली आणि सटवाजीनं खांकरून घसा साफ केला आणि तो मोजक्या शब्दात म्हणाला, गावकरी मंडळी, गावात मरीआई शिरली या ती लई वंगाळ हाय.
मरीआईचा गाडा या गावात शिरलाय. तो संकऱ्या जंगम उशाला पंचांग ठेवून सारखा हाकतोय आणि ओकतोय. जर तो जंगम मेला तर पंचांग बघणार कोण?
हो हो, म्हणूनच आम्ही काय करावं ते सांगा.
नान्या ऐक, आमचं असं मत आहे की आजपासनं गावात तीन शुक्रवार पाळायचं, तरच मरीआई आपला हात आवरील. नाहीतर नाहीतर गावचा कुलकर्णी मरल आणि माणूस ब्याला बी शिल्लक राहणार नाही.
हो हो, पण तीन शुक्रवार पाळायचं म्हणजे काय करायचं?
म्हणजे तीन वार पाळायचं र.
पर करायचं काय?
ऐक, आजपासनं तीन आठवडे गावात आणि शिवारात चाक बंद.
हो हो हो, चाक बंद.
ही चाक बंद झाली की मरीआईच्या गाड्याची चाक बी बंद होणार. म्हणजे गाडीचं आणि मोटरचं चाक बंद.
हे मला पटत नाही.
नाही पटू दे, तुला काय कळतंय? आजाला नातू शिकवती या, मांदा शाणा झालास तू.
गोंगाट वाढला. चार म्हातारे आळीपाळीनं बोलू लागले. सभेला बाजाराचं स्वरूप आलं. हो हो, नाही नाही, अरे गप्पा, जो तो ओरडत होता. कोणी कोणाचं ऐकत नव्हतं. मग नानानं सर्वांपेक्षाही मोठा आवाज काढला, अरे मग जाती बी बंद करा. पुन्हा सर्व शांत झालं.
अरे जात्याची तळी असती, चाक नसत्यात.
नाही नाही पटत मला, नानानं डाव्या हातचे कुडबुड वाजवीत सांगितलं. पुन्हा सर्व शांत होऊन ऐकू लागले.
तुला नाही पटणार, तू उरपाटा डोसक्याचा आहेस.
तुझं डोसकं ठाव आहे मला. पुन्हा दंगल माजली. चारही म्हातारे कोणाचंही ऐकून घेण्याच्या ऐवजी स्वतःच बोलू लागले.
मंडळी, तुम्ही मरीआईचा विचार करता का डोसक्याचा?
या धनगरी सवालानं सर्वांची डोकी ताळ्यावर आली. पुन्हा सर्व शांत झालं.
गावात शिरलेल्या मरीआईला काय करावं सांग, सांग तूच.
चाक बीक बंद करून भागणार नाही. आपण गाव झाडून काढावा, तालुक्यासनं औषध आणावं, डाक्टर आणून माणसासने टोचावं.
हे ऐकून पुन्हा म्हातारे भडकले.
आता ना देवा, आव ह्याच्यामुळे बोंबलावं का काय आता? मंडळी यो टोचून शान माणसं मारते बघ आता हे. नान्या नान्या मरी आई तुझ्या त्या डॉक्टरच्या उरावर बसाय बी कमी करणार नाही.
पुन्हा गोंधळ वाढला. पटकरू झटकून जो तो बोलू लागला आणि पुन्हा गुरं ओरडला, ऐका मंडळी, आपण नानाचं बी ऐकूया आणि सटवाजीचं बी ऐकूया.
म्हणजे काय करूया र?
तीन सुकीरवार पाळूया आणि औषध बी आणूया. कबूल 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 कबूल,
ठीक आहे, कबूल कबूल कबूल, आमासनी बी कबूल. पण तिसऱ्या शुक्रवारी आईचा गाडा गावाबाहेर घालवायचा, हे कबूल आहे का?
हे बी कबूल. सभा संपली. लोक उठले. नानाही पाच पन्नास गडे घेऊन कामाला लागला. त्यानं गाव झाडून स्वच्छ केला. सर्व गोठे झाडले. गल्ल्या बोळ अगदी झकपक केले आणि तो पुन्हा सटवाजीकडे गेला. नाना परत आलेला पाहून सटवाजी चिंतातूर झाला. हा कसली तरी कुरापत काढणार म्हणून तो चरकला. सटवू नाना, मी तालुक्याला जातो,
मग जा की.
पर मी गाडी घेऊन जाणार हाय.
गाडी घेऊन जाणार म्हणजे डोक्यावर घेऊन जाणार?
छे छे, गाडी झुपून आणि बसून जाणार.
गाडी रे कशाला? का तालुक्यासनं लग्नाचं वऱ्हाड आणायचंय व्हय?
आगा वराड नव, औषध मी डाक्टर आणायचं हाय.
डाक्टरा नाही तर त्याचं बाण, पण गाडी झुपू देणार नाही. कसा बी आण, पायानं आण नाहीतर गाढवावर आण, पर गाडी झुपू देणार नाही.
दोघांचं बोलणं वाढलं. हा हा म्हणता गर्दी जमली. त्यांचे आवाजही चढले. एकमेकांवर ते खेकसू लागले. जमलेले लोक त्यांना शांत करू लागले. केरू नलवा येऊन दाखल झाला आणि बाचाबाचीत अधिकच भर पडली. माझं वाईच ऐका.
नाही ऐकत, चाक बंद.
बर, चाक बंद. आपल्या शिवारातनं आगीनगाडी रोज जातीया. एका मालगाडीला साठ डबा असतो आणि एका डब्याला चार चार चाका असतात. म्हणजे समधी मिळून दोनशे चाळीस चाका असतात. ती आधी गुमान बंद करा. हा आगगाडीच्या चाकांचा भयंकर हिशोब ऐकून त्या म्हाताऱ्यांची डोकी गर गर फिरू लागली. ते एकमेकांकडे पाहू लागले. आपण काय उत्तर द्यावं हे त्यांना सुचेना. आगा बघताय काय, उठा की, ती गाडी अडवाय चला.
अरे आम्ही काय करावं?
ती गाडी अडवा,
अरे पर आगीन गाडी आम्ही कशी अडवावी?
कशी बी अडवा, नाहीतर आडवं पडा तुम्ही.
आम्ही आडवं पडून मरावं म्हणतोस व्हय?
आणि म्या डाक्टर गाढवावर लादावा.
जेव्हा प्राणावर बेतलं तेव्हा त्या म्हाताऱ्यांनी माघार घेतली. नाना गाडू घे गाडी घेऊन तालुक्याला गेला. डाक्टर औषध आलं नि गावातला रोग हटला. परंतु ते सर्व तीन शुक्रवार पाळल्यामुळंच झालं असा त्या चार म्हाताऱ्यांनी हट्ट घेतला व मरीआईचा गाडा वाजत गाजत काढून सीमेबाहेर गेलाच पाहिजे ही मागणी केली. नानाचा नाईलाज झाला आणि मरीआई सीमेबाहेर घालवण्याची तयारी झाली. तो सरता शुक्रवार होता. सर्व लोकांनी गावात आरास केली होती. घरोघर आंबील घुगऱ्यांचा निवद केला होता. लहान पोरांचे चेहरे आनंदित झाले होते. त्यांनी मरीआईच्या देवळापुढं गर्दी केली होती. सुतारानं लहानसा गाडा तयार करून दिला होता. तो देवळापुढे ठेवला होता. त्यात लहानशी मरीआई बसवली होती. आयाबाया येऊन तिला नैवेद्य दाखवीत होत्या. खण नारळ येऊन त्याचा त्या गाड्यापुढे ढीग लागला होता. पोरं खिदळत होती. चार म्हातारे गंभीर मुद्रा करून गाडा काढण्याची घाई करीत होती. ते गाड्याचे पुढारी अभिमानानं सर्वांकडे पाहत होते आणि त्या गर्दीत नाम्या महार उघडा बोडका उभा होता. त्यानं भंडाऱ्यानं मळवट भरून लिंबाचा ढाळा घेतला होता. त्याच्या पाठीमागं परटाची म्हातारी केस सोडून मळवट भरून खडी होती. त्या दोघांच्या अंगात मरीआई येणार होती. नानानं कसलंही विघ्न आणू नये याबद्दल सटवाजी, महादबा, केरू भाऊ हे काळजी घेत होते आणि विजयी दृष्टीनं देखरेख करीत होते. सूर्य वरती आला. नाम्यानं मागं पुढं पाय ठेवून मोठी किंकाळी फोडली. क्षणात त्याचं सर्वांग थरथरू लागलं आणि तो कडुलिंबाचा पाला चापलू लागला. त्याचा तो भयंकर अवतार पाहून पोर भयभीत झाली. आलं, अंगात आलं करून गर्जना केली. तोच नाम्याच्या अंगात मरीआई घुमू लागली, कणू लागली आणि परटाची म्हातारी नाम्यापेक्षाही विचित्र आवाज काढून खेकळू लागली. तिनं दोन्ही हाताची खोबरमिठी आपल्या डोकीवर धरून ती अंगाला आळोखे पिळोखे देऊ लागली. नाम्या आणि म्हातारी घुबडं घुमल्याप्रमाणे घुमत नाचू लागली.
अंगात आलं, माग सरा.
सटवाजी ओरडला आणि लोक मागं सरले. मरीआईनं रिंगण धरून नाच सुरू केला. सर्व वाद्य वाजू लागली. मांगाची हलगी कडाडली. कैकाड्यानं आपली सनई ढगावर रोखून फुंकण्यास सुरुवात केली आणि उस्मान्या अत्ताराचा ताशा पारव्यासारखा बोलू लागला. त्याच्या तालावर त्याची मुंडीही गडबडू लागली. ढिंचांग ढिंगाग ढिंचांग ढिंगाग. बिऱ्या धनगराचा ढोलाचा दणका थेट मेंदूपर्यंत जाऊन भिडला. मरीआईच्या नावानं चांग
हरीच्या नावानं
केरू, सटवाजी, भाऊ, महादबा यांनी आरोळी ठोकली. त्यांना सर्व लोकांनी साथ दिली. त्यांचा आवाज गगनाला भिडला. गाडा निघाला. गाडा निघाला होता. नाम्या नाचत होता. तो दोडक्या चालीवर वाकड्या तिकड्या उड्या मारीत चालला होता आणि ती परटाची म्हातारी डोईवरच्या खोबर मिठीसह मान ओवाळीत मध्येच उडी मारीत होती. काहीतरी बोलत वाट चालत होती. नाना एका पडक्या भिंतीवर उभा राहून पाहत होता. तो चटकन पुढे होऊन म्हणाला, हो वाईच थांबा. सर्व वाद्य थांबली. देवीची वाट मंदावली. लोक शांत झाले आणि सटवाजी भडकून पुढे आला.
ए दीडशाण्या, गाडा का थांबवलास?
नव देवी कंच्या बाजूला जाणार?
आई, कंच्या बाजूला जाणार तू?
मी शिरट्याकडे जाणार, नाम्याच्या अंगातली देवी म्हणाली आणि लगेच परटाच्या म्हातारीनं तेच पालुपत आळवलं.
हो, शिरट्याकडे जाणार.
चल बाजूला हो, सटवाजी नानाला म्हणाला आणि नाना अधिकच पुढे जाऊन शांतपणे म्हणाला, नव आम्ही ही मरीआई शिरट्याला सोडणार नि मग मरीआई शिरट्यात जाऊन हा गोक सुरू होणार.
मग त्याला आम्ही काय करायचं?
आगा त्या शिरट्यात आमच्या गावच्या आठ पोरी दिल्यात, त्यांचं काय होणार? हे ऐकून ज्यांच्या मुली शिरट्यात दिल्या होत्या ते सर्व पुढे होऊन ओरडले, नाही नाही, मरीआईचा गाडा शिरट्याकडे जाऊ देणार नाही. हा भयंकर कोलदांडा बसून नाम्याच्या अंगातली देवी म्हणाली,
अरे बाबानू, मी पाडळीला जाणार.
पर आई पाडळीत बी आमचं पाहुणं आहे ती, त्यांचं काय होणार? आणि पाडळीत ज्यांचे पाहुणे होते ते सर्व पुढे झाले. त्यांनी दंगल केली.
गाडा पाडळीला जाऊ देणार नाही.
दक्षिण उत्तर ह्या दोन्ही दिशा बंद होऊन मरीआई आणि तिचे सटवाजी, केरू, भाऊ हे पुढारी पेचात पडले. आपल्या पाहुण्यांच्या जीवासाठी निम्मा गाव नानाच्या पाठीस उभा होऊन पाडळीचं नाव काढू नका असं ओरडू लागला. त्याच्या ओरड्यानं गाव हादरू लागला. नामूच्या अंगातली मरीआई कान पाडून ऐकू लागली. चार म्हातारे विचारांच्या चिखलात रुतून बसले. मग मरीआई आपला विचार बदलून म्हणाली,
ऐका र, मला मावळतीला जायचं हाय.
पण देवा मावळतीला खुबी हाय, नि खुबीत आमच्या गावच्या अकरा पोरी नांदत्यात.
नाम्यापुढं हात जोडले आणि खुबीकरांचे पाहुणे पुढे येऊन ओरडले.
खुबीला मरीआईचा गाडा जाऊ देणार नाही.
नाम्याची देवी माग सरली. भयंकर बोंबाबोंब सुरू झाली. सर्व गाव ओरडू लागला. कोणी म्हणू लागलं,
खुबीकडे जायचं नाही.
पारळीचं नाव काढू नका.
शिरट्याला जायचं न्हाय.
मग नाम्यानं आपला मोहरा उगवतीकडं वळवला. परटाची म्हातारी त्याच्या मागून पाय ओढीत निघाली.
बर, देवीला उगवतीकडं जाऊ द्या.
नाही जाऊ देणार,
अरे का नाही जाऊ देणार? नान्या नान्या तुझं बरं होणार नाही, मरशील तांडीचकून.
मरू दे मी, पण गाडा नाही जाऊ देणार. उगवतीला बिचूत हाय नि बिचुतात अठरा घर पाहुण्याची आहे ती. मरी आईच्या चारी वाटा बंद झाल्या आणि हमरी तुमरीवर येऊन सर्व लोक ओरडू लागले. नाम्याच्या अंगातली देवी कावरी बावरी होऊन किलकिल्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहू लागली. परटाची म्हातारी तर पळून जाण्याच्या बेतात आली. वाद्य केव्हाच बंद झाली होती. उस्माने आत्तार ताशा पाठीवर टाकून गर्दीत शिरला आणि गळ्यात प्रचंड ढोल घेऊन बिरा धनगर पुढे गेला. कैकाडी आपली सनई काखेत मारून निघाला. त्या भयंकर गर्दीकडे पाहू लागला. पाडळीत माझी पोरगी हाय, गाडा बंद. त्यानं टिपरी कमरेचं खोचून गिरकी मारली. गावचे पुढारी म्हातारी चिडून ओरडत होते, कोण आडवा येतोय बघतोच मी.
येऊ दे गाडा पाडळीकडं, या नाम्याचं डोसकच फोडतो एका दणक्यात. अरे हाणा रे हाणा त्याला.
अगं मला का, असं म्हणून नाम्या पळून गेला आणि त्याच वेळी देव गेला देव गेला असा सर्वत्र आवाज उठला. दंगल शांत झाली. मग त्या गाड्याचं काय करायचं याचा विचार झाला आणि मरीआईचा गाडा पुन्हा निखळून देवळात ठेवण्यात आला. जुन्यांचा पराभव झाला आणि नव्यांचा विजय झाला. त्या चार म्हाताऱ्यांनी नानाचा विजय कबूल केला आणि त्या दिवसापासून नान्याऐवजी नाना पाटील या नावानं ते त्याला बोलावू लागले. नाना पाटलाचं पुढारपण त्यांनी मान्य केलं. धन्यवाद.
धन्यवाद.